न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sangamner नगर परिषदेच्या भूमिगत गटारीच्या तुंबलेल्या चेंबरमध्ये काम करण्यासाठी उतरलेल्या युवकाचा गुदमरून मृत्यू झालाय. एकाची प्रकृती चिंताजनक होती. त्याच्यावर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचेही निधन झाले. अतुल रतन पवार व 19 राहणार संजय गांधीनगर संगमनेर आणि रियाज जावेद पिंजारी व 21 राहणार मदिनानगर अशी मयत युवकांची नावे आहेत. नगर परिषदेच्या हद्दीत कोलेवाडी रस्त्यावर नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलजवळ गटारीचा मोठा चेंबर आहे. तो तुंबला होता, त्यामुळे तेथे काम करण्यासाठी अतुल पवार गेला होता. चेंबरचे झाकण उघडून काम करण्यासाठी तो आत उतरला. अंदाजे 10 ते 12 फूट खोल असलेल्या या चेंबरमध्ये तयार झालेल्या विषारी वायूमुळे पवार याचा जीव गुदमरला. चेंबरमध्ये काम करताना कर्मचारी अडकल्याचे पिंजारी आणि इतर स्थानिक नागरिकांच्या लक्षात आले. पवार याला वाचविण्यासाठी पिंजारी हा तातडीने चेंबरमध्ये उतरला. मात्र मोठ्या प्रमाणात विषारी वायू चेंबरमध्ये पसरला असल्याने तो सुद्धा बेशुद्ध पडला. त्याला वाचविण्यासाठी अजूनही दोघे तिघे चेंबरमध्ये उतरले. मात्र विषारी वायूमध्ये पवार आणि पिंजारी यांना बाहेर काढण्यात अडथळा येत होता. चेंबरमध्ये अडकलेल्या दोघांना बाहेर काढण्यासाठी नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न केले. घटनास्थळी ऑक्सिजन सिलेंडर आणून त्याद्वारे चेंबरमध्ये ऑक्सिजन सोडण्यात आला होता.
ऑक्सिजन लावा, ऑक्सिजन, ऑक्सिजन लाव त्याला, लावा, जाऊ द्या, ए जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
देवगाव येथील सेवानिवृत्त सैनिक प्रकाश कोटकर हे जोर्वे येथे जात होते. घडलेला प्रकार गंभीर असताना ते मदतीला धावले. ते देखील चेंबरमध्ये उतरले. त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने पिंजारी याला बाहेर काढले. त्याला तातडीने रुग्णवाहिकेतून उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले. बचाव कार्यात स्थानिक नागरिकांची मोठी मदत झाली. सेवानिवृत्त सैनिक कोटकर हे देखील जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शहरातील एका खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले.
प्रकाश कोटकर माजी सैनिक आहे का तुम्ही? आपल्याला कसं कळालं हे?
मी जोरवेला चाललो होतो, तर रस्त्यात गर्दी दिसली ना, थांबलो मी.
हां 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 हां
तर पाहिलं तर ते दोघं जण खाली पडलेले होते आणि त्यांना जो काढायला जाईल ना तो पण बेशुद्ध होता.
हां हां हां.
3-4 जण बेशुद्ध झाले. जो काढा तो बेशुद्ध व्हायचा. शेवटी हे चौथ्या नंबरला होते.
म्हणजे तुम्ही माजी सैनिक असून तुम्हाला या गोष्टीची म्हणजे चांगलीच म्हणजे प्रॅक्टिस आहे,
हा थोडा अनुभव आहे ना.
अनुभव आहे त्याचा. तर किती मुलं होती तिथं?
ते दोघं जण पडलेले होते खाली, पण त्यांना काढायला जो पहिला गेला ना तो बेशुद्ध झाला आणि मग त्याला ओढून काढलं बाहेर.
हां हां हां.
त्यानंतर मग दुसरे ते नगरपालिकेचे होते ना?
नाही, दुसरा एक अजून व्यक्ती उतरला, तोही बेशुद्ध झाला. पण पर्याय मार्गाने आम्ही त्यांचे बांधलेले होते, दाव्यानं बांधल्यामुळे आम्ही वर ओढू शकलो लगेच. दोन्ही बेशुद्ध अवस्थेत का इथं आणले होते हॉस्पिटलला, पण ते नंतर शुद्धीवर आले. नंतर नगरपालिकेचा कर्मचारी त्यालाही बांधलं, त्यालाही सोडलं, तोही अर्ध बेशुद्ध झाला, त्यालाही वर काढलं.
म्हणजे ते म्हणजे नगरपालिकेचं कर्मचारी पण होतं तिथं.
कर्मचारी आले होते, पण त्यांची टीम पूर्ण टीम आली होती नगरपालिकेची, त्यांचे साहेब लोक सगळे आले होते, ॲम्ब्युलन्स सगळ्या गोष्टी त्यांच्या नाही झालं, सोडलं होतं.
अग्निशमनचे होते का काय काय ते त्यांना ऑक्सिजन लावून खाली सोडलं, पण ते बेशुद्ध झाले, म्हणजे मग त्यांना पण वर ओढलं
ते ऑक्सिजन लावून सुद्धा खाली पोहोचले
म्हणजे त्यांना ऑक्सिजन टाकून तरी ते
तरी
तरी
म्हणजे बेशुद्ध झाले.
जमलं नाही.
बेशुद्ध होते.
म्हणजे एवढी भयानक.
मग जेसीबीच्या मार्गाने तो खड्डा मोठा.
एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी तातडीने रुग्णालयात जाऊन जखमींची आणि त्यांच्या कुटुंबांची विचारपूस केली.
अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि खरंच म्हणजे ह्या गोष्टीचा सर्वच निषेध करत आहे. थोरात साहेबांचाही फोन आला होता, तेही विचारत होते कसं काय झालं, काय सगळ्या गोष्टी माहिती करून घेत होते. आता साहेबांशी मी पुन्हा एकदा बोलणार आहे ह्या गोष्टीबद्दल आणि सविस्तर सगळं समजून घेऊ विषय, आपण पुढचं चर्चा करू.
कामगार जीवाची पर्वा न करता चेंबरमध्ये उतरतात, त्यांची ठेकेदारामार्फत काळजी घेतली जात नाही. पवार याच्या मृत्यूला ठेकेदाराचा हलगर्जीपणा कारणीभूत असल्याचे बोललं जात आहे. याबद्दल अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. शहर police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.